थोडे नजीक आ ना रे.
आज आदिवासी कोळी महादेव समाजांचा रूढी परंपरागत साजरा केला जाणारा वाघबारस हा सण आहे. मराठवाड्यातील बालाघाट परिसरामध्ये डोंगरदऱ्याच्या करीकपाड्यामध्ये महादेव कोळी हे समाज बांधव या ठिकाणी वास्तव्याला आहेत. हिंगोलीच्या जवळच म्हणजे हिंगोलीच्या सीमेवरच असणारे की हिंगोलीतले सर्व समाज बांधव त्यांना वाघाई देवी असं म्हणतात. या ठिकाणी वाघाची प्रतिमा आहे. महादेव कोळी समाजांचा असा समज आहे की वाघदेव हे आपल्या प्राण्यांचं संरक्षण करतो. वाघ दिसणे हा शुभ संकेत महादेव कोळी समाज बांधव मानतात आणि आपल्या सीमेवर किंवा आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वाघदेवाची मूर्ती बसवलेली बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आजही हा समाज दऱ्याखोऱ्यामध्ये आणि शासनाच्या बऱ्याचशा सवलतीपासून वंचित आहे. मराठवाड्यातील कोळी महादेव समाजाला आत्ता 95% लोकांकडे साधे जातीचे प्रमाणपत्रही नाहीत. वैधता तर खूप दूरची गोष्ट आहे. हा समाज मुळात लाजरा बुजरा आणि इतर नागरी समाजापासून दूर राहणारा समाज आहे. प्रत्येक बाबतीमध्ये मागासलेपण त्यांच्या पाजवीला पुंजलेलं आहे. कुठल्याही स्थितीमध्ये सुधारणेपासून दूर राहिलेला हा समाज आहे आणि हेतुपुरस्सर राजकीय मंडळी व नोकरदार वर्ग यांनी त्यांना विविध अशा योजनापासून, जातीच्या सवलतीपासून दूर ठेवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. आज 75 ते 80 वर्ष होत आहेत स्वातंत्र्य मिळून, तरीही या समाजाला कुठल्याही सवलती मिळालेल्या नाहीत. मराठवाडा हा प्रांत अगोदर हैदराबाद स्टेटमध्ये होता. हैदराबाद स्टेटमध्ये आदिवासींच्या सवलती असणारा हा समाज बांधव जेव्हा महाराष्ट्र स्टेटमध्ये आला तेव्हा त्यांना सवलतीपासून हेतुपुरस्सर वंचित ठेवण्याचं कार्य अनेक विरोधकांनी केलेले आहे. वाघबारस या सणानिमित्त एकच शुभेच्छा सर्व समाज बांधवांना देतो की या समाजावर असणारे जे काही अडीअडचणी आहेत, जसे जमात प्रमाणपत्र मिळणे, विविध प्रकारच्या नोकऱ्या समाजाला मिळणे आणि समाजाचा विकास व्हावा, हीच या ठिकाणी शुभेच्छा.
हो ना.